हे काय JCB आपल्या मागे आहे, MH 12 SU 3165, हा यांचा एक विक्रीचा प्रशांत हा JCB Lata Hagwane यांच्या नावावर आहे आणि लता हगवणे आणि Shashank Hagwane यांच्या मध्ये Shashank हगवणेच्या ने एक 24 लाखाचा याच्यातील फिर्यादीसोबत व्यवहार केला होता आणि व्यवहार केल्यानंतर त्याच्यातील 5 लाख रुपये रक्कमसुद्धा पहिल्या दिवशी दिली गेली आणि त्यानंतर दरमहा 50,000 रुपये प्रमाणे बँकेला एक वर्षापर्यंत हप्तेसुद्धा याचे म्हणजे 50,000 रुपये ठरल्याप्रमाणे दिले गेलेले आहेत. तर त्यानंतर मात्र हा JCB जो काय आहे बँकेने हप्ते Shashank Hagwane किंवा लता हगवणे यांच्या अकाउंटहून बँकेला न गेल्यामुळे JCB Shashank Hagwane याने परत घेऊन गेलेला होता. त्याच्यामध्ये आहे की बँकेने कारवाई केलेली आहे, परंतु ती कारवाई रीतसर झालेली आहे नाही आहे या संदर्भात आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याच्यानंतर JCB हा फिर्यादीला परत न मिळाल्यामुळे किंवा त्यांचा व्यवहार जो ठरलेला होता व्यवहाराप्रमाणे Shashank Hagwane आणि लता हगवणे यांनी पूर्तता न केल्यामुळे त्यांनी तक्रार अर्ज दिला आणि त्या तक्रार अर्जावरून त्याची फसवणूक झाल्याचं आपल्याला प्राथमिक दिसतंय, त्यावरून आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील जे काही आरोपी आहे ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडीत आहे. तर न्यायालयीन ती जी काही त्यांच्या अटकेसंदर्भाची प्रक्रिया आहे तर ती आपण मी स्वतः तपासी अधिकारी आहे, प्रक्रिया सुरू आहे आणि न्यायालयाची मान्यता मिळाल्यानंतर आपण लवकरच त्यांना ताब्यात घेतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.